मॅट क्रमांक ए त्रेपन्न किलो चालू कुस्तीनंतर कोमल गवई अमरावती रेड कॉस्ट्यूम, ज्ञानेश्वरी पाय पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर पंचावन्न किलो सिद्धी ढमढेरे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम वर्सेस संजीवनी चव्हाण पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
मॅट क्रमांक ए चालू कुस्तीनंतर त्रेपन्न किलोची
सिद्धी ढमढेरे पुणे जिल्हा red costume versus Sanjeevani Chavan Pune जिल्हा blue costume.
Komal Gavai Amravati red costume, Dnyaneshwari Paygude
चालू कुस्तीनंतर तयार राहा.
पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. त्यानंतर शहात्तर kilo Vedika Sasane Kolhapur red costume, Bhagyashree Patil Raigad blue costume.
शहात्तर किलो म्हणजेच महाराष्ट्र केसरीचा गट आहे.
चला सिद्धी ढमढेरे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम आणि संजीवनी चव्हाण, संजीवनी चव्हाण पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
आणि मॅट क्रमांक ए वर महिला महाराष्ट्र केसरी पहिल्या फेरीला सुरुवात होणार आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रसिका राणे कल्याण विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. Komal Gavai Amravati red costume, Dnyaneshwari Paygude Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
मॅट क्रमांक दोन वरती पंचावन्न kilo Shruti Kokane Ahilyanagar red costume versus Bhumi Kale Solapur blue costume. चला मॅट वरती या.
आणि.